ही आहे करिश्मा हगवणे. हिनेच दोन्ही तिच्या भावांचा संसार उद्ध्वस्त केला. लहान वयाची वैष्णवी लग्न होऊन आली 22-23व्या वर्षी आणि करिश्मा हगवणे ही 35 वर्षाची. बाहेर निलेश चव्हाणसोबत ही मजे मारायची, घरात येऊन भावाच्या पत्नीला त्रास द्यायची. एवढा त्रास द्यायची की अंगावर थुकणे, अक्षरशः तोंडावर थुकलेलं आहे, हिने मारलेलं आहे. आणि तरी वैष्णवीच्या आईवडिलांनी हिचे हातपाय जोडले. म्हणजे ही किती सुपर्णखाच असेल बहुतेक. अशी अजूनही बाई ह्या जगात नसेल. हिला अशीही दया आली नाही. वैष्णवीचा लहान मुलं असताना तिला एवढा त्रास देणे, उन्हात उभं करणे ही कोणती सजा आहे? ह्या करिश्मालाच आधी फाशी झाली पाहिजे, हिलाच आधी सजा झाली पाहिजे. आणि त्यात तिच्या आईने लता हगवणेनेही साथ दिली. ह्या बाया असून एका बाईचा संसार उद्ध्वस्त केला, मोठ्या सुनेला घराबाहेर हाकललं. म्हणजे ह्या बायाच्या जातीला कलंक आहेत. ह्यांच्यामुळेच नंदेचं नातं हे आता बदनाम झालेलं आहे. ननद म्हटलं की आधीच तर बाया वहिनी भीते आणि त्यातही हिने असं केलेलं आहे. तिला एवढी मारहाण करतात आणि उलट तिच्याच आईवडिलांना पाया पडायला लावतात. म्हणजे हे किती झालं? एवढं सगळं देऊन ह्याचे लाड करून सुद्धा ह्यांनी त्या वैष्णवीला शेवटी आत्महत्या करायला लावली. ही ह्या करिश्मामुळेच. हिचा करिश्मा जीव घेऊनच थांबेल. हिलाही आता खूप सजा झाली पाहिजे, सगळ्यांनाच सजा झाली पाहिजे.